महाराष्ट्रातील भाजप नेत्यांवर विश्वास राहिलेला नाही आणि त्यामुळे केंद्रातील भाजपनं महाराष्ट्रातील निवडणूक हातामध्ये घेतली असा टोला काँग्रेसचे आमदार विश्वजित कदमांनी भाजपला लगावलाय. तसंच महायुती सरकार नावालाच आहे अशी टीकाही विश्वजित कदम यांनी महायुतीवर केली आहे. पालघरच्या बोईसरमध्ये महायुती, शिवसेना ठाकरे पक्ष, बहुजन विकास आघाडी अशी तिरंगी लढत होणार आहे. मात्र यापैकी आपणच पहिल्या क्रमांकावर असल्याचा विश्वास महायुतीचे उमेदवार विलास तरे यांनी व्यक्त केलाय. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना ठाकरे पक्ष यांच्यामध्ये लढत असल्याचा टोलाही विलास तरे यांनी लगावलाय. परभणीचे महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांच्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांनी जाहीर सभा घेतली. या सभेमध्ये शिंदेंनी महाविकास आघाडीवर टीका केली. आनंद भरोसे यांना निवडून द्या असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं. भंडाऱ्याच्या पवनीमधील काँग्रेसचे बंडखोर उमेदवार प्रेमसागर गणवीर यांच्यामुळे पक्षाच्या उमेदवारांची डोकेदुखी वाढली आहे. तर काँग्रेस पक्षामध्ये पस्तीस वर्ष काम करून निष्ठावंतांना डावललं जातं असा आरोप प्रेमसागर गणवीर यांनी नाना पटोले यांच्यावर केलाय. शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये मुस्लिमांना आरक्षण कदापि मिळणार नसल्याचं विधान यवतमाळच्या सभेत अमित शहांनी केलंय.
पाकिस्तान के घर में घुसकर सर्जिकल स्ट्राइक और एयर स्ट्राइक कर कर आतंकवादियों का खात्मा बुलाने का काम।
उद्धव ठाकरे आणि शरद पवार तुम्ही कितीही जोर लावा, मुस्लिमांना आरक्षण देणार नसल्याचं अमित शहांनी ठणकावून सांगितलंय. महाराष्ट्राचे नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे दोन दुश्मन आहेत असा हल्लाबोल पुण्यातील सभेत संजय राऊतांनी केलाय. एकनाथ शिंदे यांच्यापासून अजित पवार यांच्या सर्वांपर्यंत हे सगळे लोक हे डरपोक आहेत. महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा मोदी केंद्रामध्ये सत्तेत नसतील असं राऊतांनी म्हटलंय. भाजपला राणेंचा गेम करायचा आहे, नितेश राणे तुम्ही भ्रमामध्ये आहात, जागे व्हा असं आवाहन सिंधुदुर्गमधल्या पत्रकार परिषदेत सुषमा अंधारे यांनी केलंय. मुख्यमंत्री पदासाठी शिंदे आणि फडणवीस एकमेकांचे गडी बाद करत आहेत.
आश्चर्य
नितेश राणे आणि निलेश राणे यांचा भाजपला गेम करायचा आहे.
भाजपला जर खरंच राणे कुटुंबाचं जर पुनर्वसन करायचं असतं ना, तर त्यांनी निलेश राणेला जाऊन दिलं नसतं.
तसंच उदय सामंत यांना सुद्धा ते आवडेल असंही अंधारे म्हणाले.
एकीकडे ते निलेश राणेला.
मी विकासासाठी झगडतोय, अडवाअडवीचा धंदा मी कधीच केला नाही, आता दादागिरी करून बघा, दिलीप मोहिते नाव सांगणार नाही अशा शब्दांमध्ये दिलीप मोहिते पाटलांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी काळे यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य घनवट यांना थेट इशारा दिलाय. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर झिशान यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. निवडणूक प्रचारादरम्यान झिशान सिद्दीकी यांच्या गाडीवर हल्ल्याचा प्रयत्न झाला. एका अज्ञात व्यक्तीनं प्रचारादरम्यान झिशान यांच्या गाडीच्या बोनेटवर उडी घेतली आणि त्यानंतर या व्यक्तीला पोलिसांनी पकडलं. रायगडच्या म्हसळामध्ये आज शरद पवार यांची सभा होणार आहे. श्रीवर्धन संघा मतदारसंघामधील महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल दौंगडे यांच्या प्रचारासाठी सभा आयोजित करण्यात आली आहे.
और हमारे विचार ऐसे
राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यामध्ये आज शरद पवार यांच्या चार सभा पार पडतील.
कि राष्ट्रवादी काँग्रेस के महाराष्ट्र के अध्यक्ष दिलीप पाटील,
दुपारी एक वाजता वाईमध्ये कोरेगावमध्ये शशिकांत शिंदे यांच्यासाठी प्रचारसभा होणार आहे. त्यानंतर दहिवडी आणि फलटणमध्येही त्यांच्या सभा पार पडतील.
आम्ही सगळ्यांचं नेतृत्व करणारे आमचे सहकारी
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आज कणकवली शहादा दहिसर इथे सभा होणार आहे. त्यानंतर दहिसर आणि भोसले मतदारसंघात त्यांची सभा पार पडेल. महेश लांडगे यांच्या प्रचारासाठी ही सभा होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जुन्नर महायुतीचे उमेदवार अतुल बेनके यांच्या प्रचारासाठी टाकळी सिकंदर इथं सभा होणार आहे.
धोनीजी, शीला रशीदजी, विशू भगतजी, अश्रीन राऊतजी, मोहसिन शेखजी, मयूर सारंगजी, मनीषा किनीजी, शर्मिला किनीजी.
त्यानंतर करकंब तालुका पंढरपूर, ओतूर, खेड, आळंदी इथं उमेदवारांच्या प्रचार सभा पार पडतील. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. ते पानस पानसरेवाडी तसंच काराटी, अंजनगाव, कऱ्हा वागज या गावांचा दौरा करणार आहेत आणि मतदारांशी संवाद साधणार आहेत. उद्धव ठाकरे यांची आज कल्याणमध्ये पोटे मैदानावर सभा होणार आहे. त्यानंतर डोंबिवलीमध्ये संध्याकाळी सहा वाजता दीपेश म्हात्रेंसाठी त्यांची प्रचार सभा होणार आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या महाविकास आघाडीचे उमेदवार वीरेंद्र जगताप यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी यांची धामणगाव रेल्वे इथं जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. डॉक्टर सतीश वारजूकर यांच्या प्रचारासाठी चिमूरमध्ये त्यांची जाहीर सभा पार पडेल. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी आज शिर्डी मतदारसंघात सभा घेणार आहेत. त्यानंतर कोल्हापुरातील गांधी मैदानावर त्यांची जाहीर सभा पार पडेल. काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांचा नागपूरमध्ये येत्या सतरा नोव्हेंबरला रोड शो आयोजित करण्यात आलेला आहे. पश्चिम नागपूरमधील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विकास ठाकरे यांच्या प्रचारासाठी त्यांचा रोड शो असेल. मनोज जरांगे आज भुजबळांचा बालेकिल्ला असणाऱ्या येवला मतदारसंघाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. येवला मतदारसंघात जरांगे गावभेटी घेतील. येवल्यामध्ये जरांगे काय भूमिका मांडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सुहास बाबर यांच्या सांगलीच्या आटपाडीमधील प्रचार सभेत सुहास बाबर यांना विजयी करा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय. त्याचबरोबर अडीच वर्षामध्ये सरकार बदललं नसतं तर एवढ्या योजना आणि निधी आला नसता असा टोलाही शिंदेंनी उद्धव ठाकरे यांना लगावलाय. पालघरमध्ये उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. शिवसेनेचे उमेदवार राजेंद्र गावित आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार जयेंद्र दुबळा यांनी जोरदार प्रचार केलाय. बाजारामध्ये बाईक रॅली काढत यावेळी प्रचार करण्यात आला. तुळजापूर विधानसभेचे प्रहारचे उमेदवार अण्णासाहेब दराडे यांनी अनोखा प्रचार केलाय. पाचशे रुपयांच्या बॉन्डवर दराडे यांनी विकासाची गॅरंटी लिहून दिली. मतदारसंघातील सातशे गावांमध्ये हे बॉन्ड त्यांनी वाटले.
मुस्लिम बांधव असेल, लिंगायत बांधव असेल, धनगर बांधव असेल.
नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघात शिवसेनेचे बंडखोर उमेदवार माजी पालिका आयुक्त विजय नाहटा यांनी प्रचार रॅली काढली. यावेळी त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांना भेट देण्यावर भर दिला. तुर्भे गाव आणि झोपडपट्टी या भागामध्ये विजय नाहटा यांना भरघोस प्रतिसाद पाहायला मिळतोय.
पालघरमधील विक्रमगडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुनील भुसारा यांची प्रचार सभा झाली. या सभेमध्ये पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिवसेनेचे संजय राऊत, जितेंद्र आव्हाड यांची उपस्थिती होती. शरद पवार यांनी सोला कोल्हापुरातील जाहीर सभेतून मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर निशाणा साधलाय. जे लोक तुम्हाला आम्हाला सोडून गेले त्यांची या ईडी कारवाईची फाईल ही कपाटामध्ये ठेवण्यात आली आहे, मात्र ती फाईल त्यांनी ही कारवाई रद्द केलेली नाही. आज ना उद्या त्यांची चौकशी होणारच असं विधान शरद पवार यांनी केलंय.
शिक्षणासाठी आपल्याला पूर्ण शिक्षण
मुख्यमंत्री शिंदेंनी महायुतीचे पुरंदरचे उमेदवार विजय शिवतारे यांच्यासाठी प्रचार सभा घेतली. कुठल्याही परिस्थितीमध्ये पुरंदर शत्रूच्या हाती पडता कामा नये, पुरंदर हा मराठी माणसाचा आत्मा आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
शंभर टक्के.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गद्दारांच्या प्रचाराला येतात हे दुर्दैव आहे अशी टीका उद्धव ठाकरे यांनी मोदींवर केली आहे. तर नरेंद्र मोदी हे गद्दारांचे असल्यास त्यांनी गद्दारांच्या टोळीमध्ये सामील व्हावं असा खोचक टोलाही त्यांनी लगावलाय. नाशिकच्या सभेमधून उद्धव ठाकरे यांनी मोदींवर जोरदार निशाणा साधलाय. राज्यामध्ये मोदी गॅरंटी चालत नाही, ठाकरे गॅरंटी चालते असा टोला त्यांनी लगावलाय. महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री आषाढीला श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा करेल, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी पंढरपुरात हा विश्वास व्यक्त केलाय. उमेदवार अनिल सावंत यांच्या प्रचारासाठी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची पंढरपूरमध्ये सभा पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. तुळजापूरमध्ये मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला धक्का बसलाय. युवा सेनेचे राज्य विस्तारक प्रतीक रोचकरी यांनी समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या मनमानी कारभारामुळे पक्ष सोडल्याचं त्यांनी म्हटलंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे त्रेसष्ट विधानसभा जागांवर अपक्ष उमेदवारांना पिपाणी हे चिन्ह देण्यात आलेलं आहे अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. भाजप रडीचा डाव खेळत असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. शरद पवार यांच्याशिवाय देवेंद्र फडणवीसांना दुसरं काहीच दिसत नाही आणि त्यामुळे ते पवारांवर आरोप करतात अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. शरद पवार यांच्यावर आरोप करून महागाईचा प्रश्न सुटणार नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. महाराष्ट्रातील तरुणांचा रोजगार प्रकल्प सर्वच काही सत्ताधारी गुजरातमध्ये नेत आहेत अशी टीका काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी केली आहे. तर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. सांगलीचे खासदार विशाल पाटलांनी माजी खासदार संजय काका पाटलांवर जोरदार टीका केली आहे. त्यांना सत्तेशिवाय जगता येत नाही आणि म्हणून मुलाला थांबवून स्वतः उमेदवारी घेतली अशी टीका त्यांनी केली आहे.